नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. China Pakistan economic कॉरिडॉरवर आतापर्यंत चीनने 70 अब्जपेक्षा जास्त पैसा ओतलेला आहे. तरीसुद्धा या प्रकल्पाचं काम अजून फक्त 30% पूर्ण झालेलं आहे. Khyber Pakhtunkhwa आणि बलुचिस्तान या दोन प्रांतामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे, नियमित संघर्ष सुरू आहेत, लष्कराला टार्गेट करण्यात येत आहे. अशा परिस्थितीमध्ये येत्या काही वर्षामध्ये हा प्रकल्प पूर्ण होण्याची शक्यता अजिबातच दिसत नाहीये. या पार्श्वभूमीवर चीनने पाकिस्तानचे कान पिळलेले आहेत. आता याच्या पुढे जर तुम्हाला पैसा हवा असेल तर आधी CPECचं काम पूर्ण करा, असा सज्जड दम चीनने पाकिस्तानला दिलेला आहे. या इशाऱ्याचा अर्थ काय? चीनचा आता भ्रमनिरास झालाय का? आणि पाकिस्तानवर जो पैसा चीनने खर्च केला तो चीन आता वसूल कसा करणार? पाकिस्तानचा एखादा लचका तोडणार आहे का? जर चीनने असं केलं तर भारताचं जे मिशन POK आहे, म्हणजे POK ताब्यात घेण्यासाठी भारत भविष्यामध्ये जी काही कारवाई करणार आहे ती अधिक गुंतागुंतीची होण्याची शक्यता आहे. व्हेनेझुएला प्रकरणानंतर चीन आणि अमेरिकेच्या दरम्यान एक मोठा संघर्ष सुरू होणार याची आता चिन्ह दिसायला लागलेली आहेत. आणि जेव्हा अशा प्रकारची परिस्थिती असते तेव्हा आपल्या बाजूला कोण उभा आहे याची चाचपणी प्रत्येक देश करत असतो. चीन सुद्धा आता तेच करतोय. पाकिस्तान दोन दगडांवर पाय ठेवून उभा आहे हे चीनच्या लक्षात येत आहे. तो दोन्ही बाजूचं लोणी खातोय, किंबहुना तो अमेरिकेच्या बाजूने जास्त कलला आहे हे चीनच्या लक्षात येत आहे. त्यामुळे चीनने आता हिशोब घ्यायला सुरुवात केलेली आहे. चीनने आता पाकिस्तानला इशारा दिलेला आहे, बाप दाखव नाही तर श्राद्ध कर. चीनने सगळ्या जगासाठी एक सापळा निर्माण केलेला आहे. या सापळ्याचं नाव Belt and Road project. जगभरातले जवळजवळ 150 देश या प्रकल्पामध्ये सहभागी झालेले आहेत. चीनने या प्रकल्पावर आतापर्यंत 1.4 ट्रिलियन खर्च केलेले आहेत. एकट्या China Pakistan इकॉनॉमिक कॉरिडॉरवर चीनने आतापर्यंत 70 अब्ज डॉलर खर्च केलेले आहेत. हा बेल्ट अँड रोड प्रकल्प म्हणजे चीनची सावकारी आहे. एखादा सावकार जसा मजुराला कर्ज देतो, चढ्या व्याजदराने कर्ज देतो आणि नंतर काय परिस्थिती निर्माण होते, त्या मजुराचं संपूर्ण आयुष्य ते व्याज फेडण्यातच जातं, मूळ रक्कम तशीच राहते, किंबहुना ती वाढत जाते आणि एक दिवस असा येतो की त्या मजुराचं घर, त्या मजुराची जमीन या सावकाराच्या ताब्यात येते. म्हणजे या सावकाराचा डोळा त्या व्याजावर नसतो, त्या सावकाराचा डोळा असतो त्या मजुराच्या जमिनीवर, त्याच्या घरावर, त्याची जी छोटी मोठी मालमत्ता आहे त्याच्यावर. China Pakistan इकॉनॉमिक कॉरिडॉरचा एक खूप मोठा हिस्सा पाकव्याप्त काश्मीरमधून जातो, म्हणजे एका प्रकारे भारताच्या भूमीतून जातो, जी भूमी पाकिस्तानने बळकावलेली आहे. आणि या भूमीवर चीनची पहिल्यापासून नजर आहे, कारण या भूमीचा एक तुकडा पाकिस्तानने आधीच चीनला बहाल केलेला आहे. शक्सगम व्हॅली, शक्सगम व्हॅली म्हणून हा तुकडा ओळखला जातो आणि हा भूभाग अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या भूभागावर मोठ्या प्रमाणामध्ये हिमशिखरं आहेत. जो तुकडा पाकिस्तानने चीनला बहाल केला त्या तुकड्यावर जवळजवळ 173 हिमशिखरं आहेत. हिमशिखरांना भविष्यामध्ये खूप मोठं महत्त्व प्राप्त होणार आहे, कारण हा स्वच्छ पाण्याचा एक मोठा स्रोत बनणार आहे. भविष्यामध्ये चीनसाठी ही हिमशिखरं अत्यंत महत्त्वाची ठरतील, कारण चीनमध्ये ज्या नद्या आहेत त्या सगळ्या प्रदूषित झालेल्या आहेत. चीनला स्वच्छ पाण्याच्या स्रोतांची गरज आहे आणि त्या दृष्टीने चीन या भूभागाकडे बघत असतो. भविष्याचं जे जग आहे त्या जगामध्ये सेमीकंडक्टरला प्रचंड महत्त्व आहे. या सेमीकंडक्टर निर्मितीच्या उद्योगामध्ये म्हणजे या चिप निर्मितीच्या उद्योगामध्ये चीनला प्रचंड रस आहे आणि या उद्योगावर वर्चस्व निर्माण करण्याचे प्रयत्न चीन बराच काळापासून करतोय. सेमीकंडक्टरची चिप जर तुम्हाला निर्माण करायची असेल तर त्याच्यासाठी स्वच्छ पाणी मुबलक प्रमाणामध्ये लागतं. चीनमध्ये मी तुम्हाला सांगितलं नद्या प्रदूषित झालेल्या आहेत. चीनकडे स्वच्छ पाण्याचे स्रोत खूप कमी कमी होत चाललेले आहेत. त्यामुळे हा जो भूभाग आहे तो चीनच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. चीन या भूभागावर कब्जा करण्याचा पूर्ण ताकदीने प्रयत्न करतोय. अर्थात त्यांची जी रणनीती आहे ती एक एक पावलं पुढे टाकण्याची आहे. पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री इशाक डार हे चीन भेटीवर गेले होते. बीजिंगमध्ये त्यांची चीनी परराष्ट्र मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांच्या सोबत सविस्तर चर्चा झाली आणि या चर्चेच्या दरम्यान चीनी परराष्ट्र मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांनी पाकिस्तानचे कान पिळण्याचं काम केलं. त्यांनी स्पष्ट सांगितलं की जर याच्यापुढे तुम्हाला चीनकडून आर्थिक सहाय्य हवं असेल तर त्याच्या आधी तुम्हाला CPEC चं काम पूर्ण करावं लागेल. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे CPEC वर आतापर्यंत 70 अब्ज खर्च झालेले आहेत, परंतु काम मात्र फक्त 30% झालेलं आहे. भारत आणि चीनच्या संबंधाप्रमाणे चीन आणि पाकिस्तानच्या संबंधांना सुद्धा 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि हे दोन्ही देश जगाच्या व्यासपीठावर नेहमी हातात हात घालून वावरत असतात, आपल्या मैत्रीचं प्रदर्शन करत असतात, जाहीरपणे सांगत असतात की आमची मैत्री म्हणजे काय, सागरापेक्षा अधिक खोल आणि आकाशापेक्षा अधिक उंच, आर्यन ब्रदर्स असं ते आपल्या संबंधांचं वर्णन करत असतात. म्हणजे आपण आपल्या LICची जशी जाहिरात करतो, जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी, तशा प्रकारची जाहिरात हे दोन देश करत असतात. परंतु या संबंधांमध्ये आता खडा पडलेला दिसतोय. चीन आणि पाकिस्तानमध्ये जो हनीमून होता त्या हनीमूनचा काळ आता संपत आलेला आहे. चीनचा भ्रमनिरास झालेला आहे असं या घटना आपल्याला स्पष्टपणे सांगतायत. रणनीतीच्या दृष्टीने China Pakistan इकॉनॉमिक कॉरिडॉर चीनसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. चीनचा जो शिंजियान प्रांत आहे तो पाकिस्तानमधल्या बलुचिस्तानात ग्वादर बंदराला जोडण्यासाठी चीनने एवढा मोठा घाट घातलेला आहे. या कॉरिडॉरवर प्रचंड मोठा खर्च केलेला आहे. आधी पाकव्याप्त काश्मीरमधून खैबर पख्तूनख्वा आणि तिथून नंतर बलुचिस्तान असा याचा मार्ग आहे. खैबर पख्तूनख्वामध्ये हवेलियन, मासेहरा, अबोटाबाद आणि डेरा इस्माईल खान असा याचा प्रवास होतो आणि झोबा हे जे ठिकाण आहे त्या ठिकाणावरून हा जो कॉरिडॉर आहे तो बलुचिस्तानमध्ये प्रवेश करतो. खैबर पख्तूनख्वा असो किंवा बलुचिस्तान हे जे दोन्ही प्रांत आहेत पाकिस्तानचे ते सध्या प्रचंड धगधगत आहेत. बलुचिस्तानमध्ये बलुचिस्तान लिबरेशन आर्मी आणि खैबर पख्तूनख्वामध्ये तहरीके तालिबान पाकिस्तान हे जे बंडखोरांचे गट आहेत त्यांचे पाकिस्तानच्या लष्कराबरोबर नियमितपणे संघर्ष चालू असतात. रोज तिथे जवानांच्या हत्या होतात, आपण ऐकलं असेल. म्हणजे पाकिस्तानमध्ये परिस्थिती अशी आहे की पाकिस्तानचं लष्कर सुरक्षित नाही आहे, तिकडचे जवान, तिकडचे सैनिक सुरक्षित नाही आहेत. मग हे सैनिक देशाला सुरक्षा कशी काय देणार आणि या China Pakistan इकॉनॉमिक कॉरिडॉरला सुरक्षा कशी काय देणार? आणि त्यामुळे गेल्या काही वर्षामध्ये तिथे मोठ्या प्रमाणामध्ये चीनी इंजिनियर, चीनी मजूर असे अनेक लोक सातत्याने ठार होत आहेत. देशाला सुरक्षा देण्याचं काम त्या देशाचं लष्कर करतं आणि जिथे लष्करच असुरक्षित असेल त्या देशामध्ये प्रकल्पांचं काय होत असेल याची आपण कल्पना करू शकता.
चीनने या प्रकल्पावर प्रचंड मोठा खर्च केलेला आहे आणि त्याची अशी अपेक्षा आहे या प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्याला परतावा मिळाला पाहिजे. आता परतावा तर खूप दूरची गोष्ट, चीनने या प्रकल्पासाठी जी गुंतवणूक केलेली आहे ती सुद्धा आता असुरक्षित बनलेली आहे. कारण TTP आणि BLA पासून त्यांचं रक्षण करणारा म्हणजे चीनी अभियंत्यांचं, चीनी कामगारांचं रक्षण करणारा पाकिस्तानमध्ये सध्या तरी कोणी दिसत नाहीये. BLA आणि TTP ही जी दोन्ही प्रकरणं आहेत ती पाकिस्तानी लष्कराला झेपणार नाही आहेत याचा चीनला अंदाज आला. आता चीन हा वेगळा देश आहे, तो पाकिस्तानच्या भूमीवर आपली मिलिटरी पाडू शकत नाही, त्यामुळे ही समस्या होती. त्यामुळे चीनने इथे खाजगी सुरक्षा रक्षक तैनात करायला सुरुवात केली. जर चीनने लष्कर पाठवलं असतं तर जगभरामध्ये बोंबाबोंब झाली असती, विशेष करून अमेरिकेने प्रचंड मोठा ओरडा केला असता आणि त्यामुळे चीनने खाजगी सुरक्षा रक्षकांचा पर्याय स्वीकारला. Dewei security frontier, China overseas security, Huaxin Zhongshang security या काही संस्था आहेत ज्या China Pakistan इकॉनॉमिक कॉरिडॉरला खाजगी सुरक्षा रक्षक पुरवण्याचं काम करतात. यांचा थेट लष्कराशी संबंध नाही आहे, परंतु या एजन्सी ज्या लोकांच्या मालकीच्या आहेत त्यांचा कधीतरी पीपल्स लिबरेशन आर्मीशी संबंध राहिलेला आहे. ही जी मंडळी आहे ती पीपल्स लिबरेशन आर्मीचे वरिष्ठ सेनाधिकारी राहिलेले आहेत. त्याच्यामुळे असं तुम्ही म्हणू शकता की चीनने एक प्रकारे इथे आपली खाजगी सेना तैनात केलेली आहे ज्याचा थेट देशाशी संबंध नाही आहे. बलोच लिबरेशन आर्मी आणि तेहरीके तालिबान पाकिस्तान समोर जिथे पाकिस्तानचं लष्कर टिकाव धरत नाही तिथे चिन्यांची ही खाजगी सेना टिकाव धरेल असं मानणं म्हणजे मूर्खपणाचं होतं आणि त्याचं प्रात्यक्षिक बलोच लिबरेशन आर्मीने 2024 मध्ये दाखवून दिलं. जानेवारी 2024 पासून बलोच लिबरेशन आर्मीने China Pakistan इकॉनॉमिक कॉरिडॉरच्या विरोधात एक मोहीम सुरू केली. मोहिमेचं नाव दाराए बोलन आणि या मोहिमेच्या अंतर्गत या कॉरिडॉरवर अनेक ठिकाणी हल्ले करण्यात आले, ठरवून हल्ले करण्यात आले आणि टार्गेट करण्यात आलं चीनी नागरिकांना. पाकिस्तानचे जवान तर या सगळ्या हल्ल्यामध्ये मारले गेलेच. बलुचिस्तानमधून जाणारी जाफर एक्सप्रेस बलोच लिबरेशन आर्मीने किंवा बलोच स्वातंत्र्य सैनिकांनी हायजॅक केल्याची बातमी गेल्या वर्षी आपण ऐकलीच असेल. खूप मोठं ऑपरेशन होतं आणि एक ट्रेन हायजॅक करणं ही घटना जगाच्या इतिहासामध्ये कुठे झालेली नाहीये. त्यामुळे बलुचिस्तान आणि खैबर पख्तूनख्वामध्ये जी परिस्थिती आहे ती भयंकर वाईट आहे. अर्थात चीन आणि पाकिस्तानच्या दृष्टीने चीनी नागरिकांना, चीनी अभियंत्यांना, चीनी मजुरांना वेचून वेचून ठार केलं जात आहे आणि हतबलता अशी आहे की पाकिस्तानी लष्कर काही करू शकत नाही आणि चीन सुद्धा काही करू शकत नाही. त्याच्यामुळे पाकिस्तानला खडसावण्याच्या पलीकडे आता चीनच्या हाती काही उरलेलं आहे असं दिसत नाहीये. China Pakistan इकॉनॉमिक कॉरिडॉर सध्या व्हेंटिलेटरवर आहे. ग्वादर बंदर निर्माण तर केलं परंतु पूर्ण क्षमतेने हे कार्यान्वित झालेलं नाहीये. Gwadar एअरपोर्ट तयार झाला परंतु इथे विमानच उतरत नाहीयेत. ग्वादर सक्कर हा जो मार्ग आहे तो पूर्ण झालेला नाहीये आणि या सगळ्या विषयांबाबत बीजिंगमध्ये जी इशाक दार यांची भेट झाली त्या भेटीच्या दरम्यान चर्चा झाली.
चीन प्रचंड अस्वस्थ आहे, कारण त्याला स्पष्टपणे दिसतंय की आपण जी अब्जावधीची गुंतवणूक केली ती पाण्यात जाण्याची परिस्थिती आहे. रोज त्यांची माणसं मारली जात आहेत. आणि दुसऱ्या बाजूला काय चित्र आहे, पाकिस्तानचे फील्ड मार्शल आसिफ मुनीर आणि पंतप्रधान शहबाज शरीफ हे अमेरिकेशी चुंबाचुंबी करतायत. अमेरिकेमध्ये व्हाईट हाऊसमध्ये त्यांच्या जेवणावळी होत आहेत. म्हणजे पाकिस्तान पूर्णपणे अमेरिकेच्या दिशेने कललेलं आहे, झुकलेलं आहे, असं स्पष्ट चित्र आता चीनला दिसू लागलेलं आहे. तुमच्या घरात समजा तुम्ही एखादा नोकर ठेवलेला आहे, जो राहतो तुमच्या घरात, खातो तुमच्या घराचं, तो थोडासा आळशी असेल तुम्ही खपवून घ्याल, थोडासा रेम्या डोक्याचा असेल ते सुद्धा तुम्ही चालून घ्याल, परंतु तो शेजाऱ्याच्या घरी जातो आणि तुमच्याबद्दल चुगल्या करतो, तुमच्या विरोधात जी षडयंत्र सुरू आहेत त्याच्यामध्ये सहभागी होतो, हे तुम्ही खपवून घेऊ शकत नाही. चीनचा पाकिस्तानबाबत जो तिळपापड आहे तो नेमका याच मुद्द्यामुळे आहे. आसिफ मुनीर आणि शहबाज शरीफ अमेरिकेमध्ये गेले होते, तिथे त्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडे एक ब्रीफकेस नेली होती आणि त्या ब्रीफकेसमध्ये पाकिस्तानमध्ये जी रेअर अर्थ वगैरे आहेत त्याचे नमुने त्यांनी ट्रम्प यांना दाखवले आणि त्यांना आमंत्रण दिलं की तुम्ही पाकिस्तानमध्ये या आणि आमच्या देशामध्ये जी खनिजे वगैरे आहेत, बलुचिस्तानमध्ये जी खनिजे आहेत ती सगळी अमेरिकेला घेऊन जा. आणि याच्यामुळे चीनचा प्रचंड भडका उडालेला आहे. चीनला स्पष्टपणे दिसतंय की पाकिस्तानचं कॅरेक्टर त्या दलालासारखं आहे. तुम्हाला माहिती आहे, काही लोक अशी असतात, जमिनीचा एकच तुकडा ते 10 जणांना विकतात आणि 10 जणांकडून पैसे घेतात, 10 जणांना चुना लावतात. अशा प्रकारचे दलाल मार्केटमध्ये खूप फिरत असतात. पाकिस्तान सुद्धा नेमकं तेच करतोय. पाकिस्तानने आधी बलुचिस्तानमध्ये खनिजे आहेत हे चीनला सांगितलं, चीनकडून प्रचंड पैसा उकळला, आता तीच खनिजे दाखवून ते अमेरिकेकडून पैसा उकळण्याचं काम करतायत. चीनने जो China Pakistan इकॉनॉमिक कॉरिडॉरसाठी प्रचंड पैसा खर्च केलेला आहे तो काही उगाच खर्च केलेला नाहीये. मलक्का समुद्रधुनीतून चीनची व्यापारी जहाजं हिंदी महासागरामध्ये प्रवेश करतात आणि हा जो चोक पॉईंट आहे त्या चोक पॉईंटवर नियंत्रण आहे भारतीय नौदलाचं. भारतीय नौदलाला जेव्हा वाटेल तेव्हा तो मलक्का समुद्रधुनी बंद करू शकतो, चीनच्या व्यापारी जहाजांची ये जा बंद करू शकतो. युद्धाच्या काळामध्ये जर भारताने असं केलं तर चीनची प्रचंड कोंडी होऊ शकते आणि चीन गुडघ्यावर येऊ शकतो, हे चीनच्या राज्यकर्त्यांना सुद्धा माहिती आहे. आणि या मलाक्का पेचातून मार्ग काढण्यासाठी त्यांनी China Pakistan इकॉनॉमिक कॉरिडॉरचा पर्याय शोधला होता. China Pakistan इकॉनॉमिक कॉरिडॉरचं काम लोंबकळत आहे हे जेव्हा चीनच्या लक्षात आलं तेव्हा चीनने दुसरा पर्याय शोधला. हा पर्याय होता चायना म्यानमार इकॉनॉमिक कॉरिडॉर. म्हणजे जसा कॉरिडॉर त्यांनी पाकिस्तानमधून काढण्याचा प्रयत्न केला आणि अरबी समुद्रात प्रवेश मिळेल अशा प्रकारची व्यवस्था करण्याचा त्यांचा विचार होता, तसाच विचार त्यांनी म्यानमारबद्दल केला. म्यानमारमधून त्यांनी कॉरिडॉर काढण्याचा प्रयत्न केला, ज्या कॉरिडॉरच्या माध्यमातून ते थेट हिंदी महासागरामध्ये प्रवेश करतील. परंतु हा जो प्रकल्प आहे तो सुद्धा खोळंबला, कारण तिथे सुद्धा खूप मारामाऱ्या सुरू आहेत. तिथे बंडखोर विरुद्ध लष्करी शासन अशा प्रकारचा झगडा सुरू आहे. त्या झगड्यामध्ये हा कॉरिडॉर सुद्धा लोंबकळलेला आहे. त्यामुळे फक्त China Pakistan इकॉनॉमिक कॉरिडॉर आणि चायना म्यानमार इकॉनॉमिक कॉरिडॉर लोंबकळले आहेत म्हणून चीन अस्वस्थ आहे अशातला भाग नाहीये. पैसा फुकट जातोय, पैसा वाया जातोय म्हणून चीन अस्वस्थ आहे, फक्त एवढाच मुद्दा नाहीये. मलक्का पेच सोडवण्यासाठी जो चीनने पर्याय शोधण्याचा प्रयत्न केला होता तो पर्याय कुंठित झालेला आहे आणि त्याच्यामुळे चीन अस्वस्थ झालेला आहे. चीनचा जो प्राण गुदमरतोय तो त्याच कारणामुळे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे जगातले अनेक थिंक टँक अशा प्रकारची भविष्यवाणी करतायत की येत्या काळामध्ये पाकिस्तानचं अस्तित्वच नष्ट होणार आहे, पाकिस्तानचे तुकडे तुकडे होणार आहेत. आणि जर पाकिस्तानचं अस्तित्व नष्ट झालं तर चीनने पाकिस्तानमध्ये जो पैसा गुंतवला आहे, चीनने जे 70 अब्ज डॉलर पाकिस्तानच्या डोक्यावर ओतलेले आहेत ते वसूल कोणाकडून करायचे ही चीनची भीती आहे. आणि त्यामुळे चीन पाकिस्तानचे हात पिरगळण्याचा प्रयत्न करतोय, त्यांना दाबात घेण्याचा प्रयत्न करतोय. एखादं जनावर जेव्हा एखाद्या कोंडीत अडकतं तेव्हा ते अत्यंत उग्र होतं, अत्यंत आक्रमक होतं. मांजराबद्दल सुद्धा आपण बघितलं असेल, मांजराला जेव्हा आपण कोंडीत अडकवतो तेव्हा ते फिसकारायला लागतं, त्याचा जो शेपटा असतो तो अचानक फुगीर होतो आणि अशा प्रकारचं जे जनावर असतं ते अत्यंत धोकादायक असतं. चीनची परिस्थिती अशा प्रकारची झालेली आहे. आता चीन कोंडीत सापडलेलं आहे कारण त्याला स्पष्ट दिसतंय की पाकिस्तानवर आपण जो पैसा खर्च केला तो कदाचित पाण्यात जाणार आहे. अशा परिस्थितीमध्ये चीन काय करेल? अशा परिस्थितीमध्ये चीन तो पैसा वसूल करण्यासाठी पाकिस्तानच्या घशात हात घालेल. म्हणजे नेमकं काय करेल? चीनने आधी पाकिस्तानची भूमी घेतलेली आहे, म्हणजे पाकिस्ताननेच ती भूमी चीनच्या पदरात टाकलेली आहे, शक्सगम व्हॅली. तोच प्रयोग पुन्हा एकदा चीन करेल का? पाकिस्तानच्या भूमीचा आणखी एक तुकडा गिळण्याचा प्रयत्न चीन करेल का? आणि तो भूमीचा तुकडा जर POK मधला असेल तर भारत काय करेल? म्हणून मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की पाकिस्तान आणि चीनमध्ये हा जो तिढा निर्माण झालेला आहे, चीन जो आक्रमक झालेला आहे, त्याच्यामुळे कदाचित भारताचं ऑपरेशन POK जे भविष्यामध्ये भारत निश्चितपणे हातात घेणार आहे ते कदाचित अधिक गुंतागुंतीचं होण्याची शक्यता आहे. कारण POK मध्ये आधीच चीन पोहोचलेलं आहे, शक्सगम व्हॅलीमध्ये चीनचं अस्तित्व आहे. भविष्यामध्ये आणखी एक महत्त्वाचा तुकडा जो रणनीतीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे तो जर चीनच्या ताब्यात गेला तर भारताला पाकिस्तानशी सुद्धा लढावं लागणार आहे आणि चीनशी सुद्धा. आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये सुद्धा हीच परिस्थिती होती, परंतु चायना पिछाडीवर होता, चायना मागून रसद पुरवत होता. परंतु जेव्हा पाकव्याप्त काश्मीरमध्ये पाकिस्तान आणि चीन हे दोन्ही देश उपस्थित असतील आणि भारताने भविष्यामध्ये जर हा भूभाग ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला तर कदाचित दोघांची उघडपणे भारताला लढावं लागेल अशी शक्यता अजिबात नाकारता येत नाही. आणि कदाचित हेच ते कारण आहे ज्या कारणामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सत्तेची सूत्र हाती घेतल्यापासून कामाला सुरुवात केली. कदाचित तेव्हाच त्यांना अंदाज आला असावा की भविष्यामध्ये भारताच्या समोर काय वाढवून ठेवलेलं आहे. म्हणून गेल्या 11 वर्षामध्ये आपण सातत्याने आपलं लष्करी बळ वाढवण्याचा प्रयत्न करतोय, आपण जास्त पाणबुड्या निर्माण करतोय, जहाजं निर्माण करतोय, चांगल्या दर्जाची आणि विविध प्रकारची क्षेपणास्त्र आपण सतत या क्षेपणास्त्रांची चाचणी घेतोय, त्यांची निर्मिती करतोय. नरेंद्र मोदी या देशाला शस्त्रसज्ज करण्याचा प्रयत्न करतायत, कारण त्यांना माहिती आहे की संघर्ष आता फार दूर राहिलेला नाहीये. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा, आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.